नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 853 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6930 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 990 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे. लोकल आवक आले 2653 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 38 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पांढरकवडा जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 9973 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7105 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7145 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 12,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 2275 क्विंटलची, किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.